नेर्ले तालुका वाळवा येथील पारंपरिक जोगण्या भावई उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नांगरे पाटील आणि गावकरी यांच्या एकीचे प्रतीक असणारा हा उत्सव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. पूर्वजांनी बहुजन समाजाला एकत्र आणण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. नेरल्यात शेकडो वर्षापासून जोगण्या भावई उत्सवाची परंपरा आहे. सोमवारी दिनांक तेवीस जून रोजी चावडी येथे रात्री बारा वाजता दिवा पुरण्याचा कार्यक्रम झाला. मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी उत्सवाचा मुख्य दिवस. या दिवशी नाभिक समाजातर्फे संपूर्ण गावातून सकाळी पिसे काढण्यात आले. त्याच दिवशी सहा वाजता जोगाजोगणी यांचा विवाह सोहळा नांगरे पाटील यांच्या वाड्यात संपन्न झाला. त्यानंतर त्यांची गावातून प्रमुख मार्गावरून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच बुधवार, गुरुवार खेळणी तमाशा आणि करमणुकीचा कार्यक्रम पार पडला. परंपरेचा वारसा आणि वसा जोपासत जोगण्या भावई उत्सवाचे नेटके नियोजन यात्रा समिती, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, ग्रामस्थ आणि बारा बलुतेदार यांनी केले होते. तसेच कासेगाव पोलीस स्टेशनतर्फे यात्रा काळात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.